भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने तळेगाव दिघे येथे सम्यक बुद्धविहार तसेच शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव जोंधळे कनिष्ठ महाविद्यालयात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सम्यक बुद्धविहार येथे धम्मध्वजारोहण करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सलग तीन दिवस जयंती उत्सव विविध कार्यक्रमांसह सुरू राहणार असल्याचे उत्सव समितीकडून सांगण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची व कर्तृत्वाची प्रेरणा आजच्या तरुण पिढीला मिळावी यासाठी शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव विद्यालयात बालव्याख्याते सुमेध भालेराव यांचे प्रभावी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते.
पायथ्याशी सत्याग्रह करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बदला घ्यायचा होता तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बदला घ्यायचा होता त्या महापुरुषांचा ज्यांनी आपल्याला या मुघलांच्या बेडीतून मुक्त केल्या. अहो, जे मुघल आपल्या शेत जे शेतकरी आपल्या शेताला, आपल्या शेतातल्या पिकाला पोटच्या पोरावर जगायचे, ते शेत, ते पीक हे मुघल त्यांच्याकडून हिरावून घ्यायचे, आया बहिणीची आबरू लुटायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली तलवार उचलली आणि तलवार आंबेडकर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा बदला घ्यायला पाहत होते त्या छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा हा अन्याय अत्याचाराचा हा वेळी त्यांना जे श्लोक एका राजासाठी वापरले पाहिजे ते श्लोक न वापरता एका क्षत्रियासाठी, एका शूद्रासाठी जे श्लोक वापरले जातात, एका खालच्या वर्णीयासाठी जे श्लोक वापरले जातात ते श्लोक वापरण्यात आले. अहो, जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढण्यात आले, छत्रपती संभाजी महाराजांची कातळ चोळण्यात आली, नख काढण्यात आली, या जखमांवर मीठ चोळण्यात आलं. हे सगळं कुठल्या नियमानुसार? हे सगळं त्या मनुस्मृतीच्या नियमानुसार. आणि त्याच मनुस्मृतीचा, याच अन्यायाचा बदला घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या रायगडाच्या पायथ्याशी हा सत्याग्रह नेमला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्व बहुजनांना घेऊन त्या चौदार तळ्यावर पोहोचले. चौदार तळ्यावर पोहोचल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं पहिलं पाऊल त्या चौदार तळ्यात ठेवलं आणि त्या चौदार तळ्याचं पाणी ओंजळीत घेतलं. आणि त्या ओंजळीत ज्या क्षणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची छबी दिसली, छबी दिसताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला भूतकाळ आठवला. आठवलं जेव्हा एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकत असताना आपल्याला साधा पाणी पिण्याचा अधिकार मिळत नव्हता. अहो, आपल्या शाळेत शिकत असताना आपल्याला वर्गामध्ये बसण्याचा अधिकार मिळत नव्हता. पण आज आज आपल्याला ती समानता मिळणार होती, आज आपल्याला ती समानता मिळणार होती, आज आपल्याला न्याय हक्क आपल्याला न्याय हक्क अधिकार मिळणार होता. आपण अन्याय अत्याचारांच्या बेडीतून मुक्त होणार होतो. आणि हेच हेच लक्षात ठेवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो चौदार तळ्याचा कोट घेतला आणि तुम्हा आम्हा सर्वांना पाणी पिण्याचा अधिकार मिळाला.
आणि इथंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समानता मिळवून देण्यात यश मिळालं. पण म्हणतात ना, प्रत्येक यशामागे एका स्त्रीचा हात असतो. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यशामागे हात होता तो म्हणजे एका स्त्रीचा, तो म्हणजे रमाईंचा. रमाईंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा देऊन हा संघर्ष, हा अन्यायाचा, अन्यायाविरुद्ध चाललेल्या न्यायाचा रथ, रथाचं एक चाक बनली. कारण म्हणतात ना, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. शेती आणि सृजनाची जणू ती निर्मिती, शेती आणि सृजनाची जणू ती निर्मिती, तिच्यामुळे तेवतात दिव्यामधल्या वाती, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. क्रांतिवांची सावित्री भीमरावांची रमाई, क्रांतिवांची सावित्री भीमरावांची रमाई, त्यागाची संघर्षाची प्रतीक बनली जिजाई. रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. आयुष्यभर बनली ती त्यागाची जिवंत मूर्ती, आयुष्यभर बनली ती त्यागाची जिवंत मूर्ती. आणि म्हणून म्हणतो, तिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. आणि त्याच नारीला न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली सातवी ओलांडत असताना, अनेक व्याधींनी ग्रस्त असताना नऊ भाग एकशे एकोणचाळीस कलम आणि सात सूचीमध्ये निर्माण केलं ते म्हणजे हिंदू कोड बिल. पण त्या हिंदू कोड बिलाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का करावी लागली? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या यशोधरेला, जिनं या तथागत गौतम बुद्धांना जन्म दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या जिजाऊंना, ज्यांनी या महाराष्ट्राला दोन शूरवीर छत्रपती दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या सावित्रींना, ज्यांनी दगड धोंड्यांचा मारा सहन करत शिक्षणाचा पाया आपल्या खांद्यावर भक्कमपणे रोविला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या भीमाईंना, त्या रमाईंना, ज्यांनी आयुष्यभर खस्ता खात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा दिला. आणि हाच न्याय मिळवून देण्यासाठी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे बिल संसदेमध्ये मांडलं, त्या क्षणी संसदेमध्ये गदारोळ सुरू झाला. बघा बघा, सात समुद्र पार परदेश विदेशातून शिकून आलाय म्हणून आता भारतातलाच आपला धर्म बुडवा.
यावेळी विविध क्षेत्रातील पदाधिकारी, ग्रामविकास अधिकारी, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, नागरिकांसह विद्यार्थी, महिला वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. धन्यवाद.